मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आणि गणेशोत्सवाला मिळालेला राज्य उत्सवाचा दर्जा यानिमित्त माजी नगरसेवक आणि आधार सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष दिलीप काळोखे यांच्या वतीनं शुक्रवार पेठेतील उमा महेश्वर मंदिरात गणेश याग आणि भगवान शंकराची महाआरती आयोजित करण्यात आली आहे.
नमस्कार. गणेश भक्तांसाठी अभिमानाचा एक क्षण. सार्वजनिक गणेशोत्सव हा राज्याचा उत्सव महाराष्ट्र शासनाने जाहीर केला, त्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. अनेक वर्षापासूनचे माझे सहकारी मित्र की ज्यांच्याबरोबर पुणे महानगरपालिकेमध्ये मी नगरसेवक म्हणून 2012 ते 17 या काळामध्ये काम केलं, असा असणारा आमचा मित्र, गणपती मंडळाचा एक सच्चा कार्यकर्ता, गणेश भक्त असणारा आमदार हेमंत भाऊ रासने कसबा विधानसभेचे आमदार म्हणून काम करत आहेत. नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी औचित्याच्या मुद्द्यामध्ये प्रश्न उपस्थित केला की पुण्याचा गणेशोत्सव हा या राज्याचा महाउत्सव व्हावा, राज्याचा अधिकृत उत्सव व्हावा, अशी त्यांनी मागणी केली आणि या मागणीला तत्काळ या राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आदरणीय ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांनी मान्यता दिली आणि ही मान्यता दिल्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे विधानमंडळातील सर्व सदस्यांनी हा मागणीचा विषय राज्याचा उत्सव म्हणून मान्यता दिली. त्याबद्दल या महाराष्ट्र शासनाचं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विधानमंडळातील सर्व सदस्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे लाडके कार्यक्षम मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा 22 जुलै मंगळवारी जन्मदिवस आहे. जन्मदिवसाचं औचित्य आणि महाराष्ट्र राज्याचा उत्सव म्हणून गणेशोत्सवाला मान्यता दिली, या दोन्हींच्या निमित्तानं आम्ही गणेश यागाचं आयोजन या उमा महेश्वर मंदिरामध्ये केलेलं आहे. हा गणेश याग म्हणजे शक्ती, सामर्थ्य, नेतृत्व आणि संस्कृतीचा एक भाग आहे. त्यामुळे तमाम गणेश भक्तांना, गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की सोमवारी हा जो गणेश यागाचं आयोजन केलेलं आहे, या आयोजनामध्ये आपण उमामहेश्वर मंदिरामध्ये दर्शनाकरता यावं. त्याचप्रमाणे गणेश यागाच्या बरोबर आपण भगवान शंकराचा अभिषेक करत आहोत आणि 7:30 वाजता या ठिकाणी सामूहिक आरती जी होती ती आपण महाआरती करणार आहोत. तर सर्व गणेश भक्त सर्व नागरिक यांना माझी विनंती आहे की येत्या सोमवारी आपण सायंकाळी 7:30 वाजता उमामहेश्वर मंदिर, केळकर म्युझियमसमोर, शुक्रवार पेठ येथे आरती करता व दर्शनाकरता यावा. त्याचप्रमाणे या आरती ज्यांच्या हस्ते होणार आहे ते हरिभक्त पारायण डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर उर्फ पंकज महाराज गावडे हे एक व्यक्तिमत्व, ज्यांचं वारकरी संप्रदाय आणि ज्ञानोबा तुकोबा रायांच्या जीवनचरित्रावर गाढा असा अभ्यास आहे, ते आपल्याला या महाआरतीकरता लाभणार आहेत. त्यांचंही दर्शन घेण्याची संधी आपल्याला या निमित्ताने मिळणार आहे. आणि चेतनानंद उर्फ पंकज महाराजांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अयोध्येमध्ये प्रभू राम मंदिराचं निर्माण आणि लोकार्पण होत असताना, अयोध्येमध्ये राम मंदिराची मूर्ती स्थापन होत असताना अयोध्येतील राम मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रथम कीर्तन करण्याचा मान देशातील ज्या कीर्तनकाराला मिळाला ते एकमेव आणि एकमेव असणारे हे आदरणीय पंकज महाराज गावडे आहेत. तर त्यांचंही दर्शन आपल्याला होईल. सर्व तमाम गणेश भक्तांना मी या आनंदाच्या क्षणानं आव्हान करतो की गणेश यागाचं दर्शन घेण्याकरता आपण या ठिकाणी नक्की यावं. धन्यवाद.